मिरजेत सरस्वती व्याख्यानमालेत पहिले पुष्प गुंफले, भविष्यावर बोलू काही या विषयावर प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान संपन्न, व्याख्यानाला प्रचंड प्रतिसाद. मिरजेतील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी सरस्वती मंदिर मिरज यांच्या वतीनं मिरज बालगंधर्व येथे सरस्वती व्याख्यानमालेचे तीन दिवस आयोजन करण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली याचे आयोजन करण्यात आले असून आज या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांच्या भविष्यावर बोलू काही या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या व्याख्यानमालेचे उद्घाटन ज्येष्ठ वाचक बाबुराव घोडके भैया शहा यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष माननीय सुरेश बापू आवटी, संस्थेचे संचालक माजी नगरसेवक संदीप आवटी, निरंजन आवटी, सुनील मोतुगडे, महेश पाटील, नितीन आवटी, श्रीकांत महाजन, बाळासाहेब अस्वले यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.